कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
सकाळीच काम उरकून घ्या. उद्या श्रीवर्धन मतदारसंघात राहणार बत्ती गुल. निकेश कोकचा, म्हसळा. म्हसळा तालुक्यातील पाभरे सबस्टेशनमधून श्रीवर्धन मतदारसंघातील काही भागात दिवसभर बत्ती गुल राहणार असल्याचे परिपत्रक महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळच्या म्हसळा शाखेने काढले आहे. विद्युत मंडळाच्या पत्रात पाभरे सबस्टेशन ते श्रीवर्धन दरम्यान 22 केव्ही विद्युत वाहिनीच्या देखभाल व दुरुस्तीसाठी लाईट कपात करण्यात येणार आहे. म्हसळा तालुक्यात 5 ऑगस्ट रोजी सकाळी 11 ते 3 तर श्रीवर्धन तालुक्यात 10 ते 5 वाजेपर्यंत लाईट नसणार आहे. तरी नागरिकांनी आपापली महत्त्वाची कामे लाईट जाण्यापूर्वी पूर्ण करावी, असे आवाहन करण्यात आले.